नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता सुरुवात होणार आहे. कोर्टानं आदेश दिला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढच्या चार महिन्याच्या अगोदर घ्या. चार महिन्याच्या अगोदर घ्या याचा अर्थ हा हा निर्णय झाला मेमध्ये आणि मे, जून, जुलै, ऑगस्ट चार महिने राहिलेत, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या. म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका कधीही लागू शकतात ह्या चार महिन्याच्या अगोदर. मग त्यात ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो. परंतु मित्रांनो, ही खरी परीक्षा आहे ती सरकारची आहे. ती कशी आहे? निवडणुकीचे वारे वाहू लागले की आता शेतकऱ्यांची आठवण येऊ लागली व कर्जमाफीच्या बातम्याही पसरू लागल्या. कर्जमाफी आंदोलन जून महिन्यामध्ये होऊ घातलेलंच आहे, परंतु सर्व शेतकरी मित्रांना कर्जमाफी मिळेल ही आशा आता निवडणुकीच्या पुढे होऊ लागली आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून एक बातमी गुगल यूट्यूबवर व्हायरल आहे की कर्जमाफी जूनच्या पहिल्या आठवड्यात होणार, जूनमध्ये कर्जमाफी होणार. आणि तशी एकनाथ शिंदे यांनी काम चालू आहे हा एकच शब्द टाकला आणि त्यावर चर्चाचं गुऱ्हाळ चालू झालं. मग त्याची सत्यता काय याबाबत आपण या अपडेटमध्ये माहिती घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सरकार येऊन चार ते पाच महिने झाले. सरकार यायच्या अगोदर सरकारनं मोठमोठे आश्वासन देऊन सत्तेवर बसले. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेली, एकनाथ शिंदेसोबत गेले, काँग्रेस उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारची राष्ट्रवादी बाजूला राहिली. परंतु ह्या सर्व गोष्टी होत असताना सरकारनं दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पाळलं नाही. अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं की कर्ज भरा, कर्ज भरा याचा अर्थ काय झाला की कर्जमाफी होणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून जे बातम्या व्हायरल होत आहेत की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफी होणार, जूनमध्ये कर्जमाफी होणार, हे कशामुळे बातम्या फुटल्या की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची पत्रकारांनी मुलाखत घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा शब्द टाकला की निवडणुका समोर येत आहेत, कर्जमाफीबाबत तुम्ही काय सांगू शकता. त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं की काम चालू आहे.
काम चालू आहे या शब्दाचा अर्थ काय आहे? कारण आता निवडणुका तर समोर आल्यात, आपण तर आश्वासन दिलंय, राज्याची आर्थिक परिस्थिती नाही हे त्यांनी स्पष्ट सांगत आहेत, तर काम चालू आहे तर कशाचं काम चालू आहे? तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारला निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी करावीच लागणार आहे. कारण निवडणुकीत दिलेलं आश्वासन आता निवडणुकीत मतच घ्यायची असतील तर त्यांना कर्जमाफी करावीच लागणार आहे. कारण काम चालू आहे या शब्दाचा अर्थ काय होऊ शकतो की काही का होईना काम चालू आहे. खरंच कर्जमाफी होईल का निवडणुकीच्या अगोदर? कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण ग्रामीण मतदार येतो आणि जर ग्रामीण मतदाराचं मतदान जर घ्यायचं असेल तर तुम्हाला कर्जमाफी करावंच लागेल. मिळालेल्या अपडेटनुसार जरी स्वतः एकनाथ शिंदेने जरी स्पष्टीकरण दिलेलं नसलं की काम चालू आहे या शब्दाचा अर्थ काय, त्यांनी हेही सांगितलं की काम चालू आहे, लाडक्या बहिणीला आम्ही पैसे टाकतोय, इतर योजना आम्ही शेतकऱ्याला देतोय आणि शेतकऱ्याची कर्जमाफी बी आम्ही करणार आहोत, पण कधी करणार आहोत हे सांगितलं नसलं तरी काम चालू आहे या शब्दाचा अर्थ मोठा निघतो शेतकरी मित्रांनो. कारण आता निवडणुकीत जायचं म्हणलं ना तर ग्रामीण भागाची मतं घ्यावी लागणार आहेत आणि ग्रामीण भागापर्यंत जायचं म्हटलं तर शेतकऱ्याला दिलेलं मोठं आश्वासन शेतकरी कर्जमाफीचं, त्याबाबत स्पष्टीकरण आता सरकारला द्यावं लागणार आहे. जूनमध्ये जरी कर्जमाफी जरीचा निर्णय त्यांनी नाही घेतला तर हा या निवडणुका लागायच्या अगोदर त्यांना कर्जमाफीचा निर्णय तरी कमीत कमी घ्यावा लागणार आहे. कारण जरी निर्णय जरी तुम्ही अंमलबजावणी नंतर केली तर निर्णय तर घ्यावा लागणार आहे. कारण मोठी फसगत शेतकऱ्याची झालेली आहे. कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज भरले नाहीत, शेतकरी थकबाकीदार झाला आणि त्याचा परिणाम आता कर्ज वाटपावर झाला आहे. कारण आता तुम्ही बँकाचं वाटप खोळंबून बसले, कारण जो शेतकरी थकबाकीदार आहे त्याला कर्ज द्यायचं कसं हा मोठा प्रश्न बँकेपुढे पडलेला आहे. आणि बँकेला तर तगादा आहे सरकारचा की कर्ज वाटप करा. कुणाला कर्ज वाटप करा? जो शेतकरी थकबाकीदार आहे त्याला तर कर्ज तुम्ही देऊ शकणार नाही, मग कर्ज वाटप करायचे कुणाला? कारण सर्व शेतकरी आता थकबाकीदार झालेत, सर्व शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेत, तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेत, त्यामुळं कर्ज शेतकऱ्यांनी भरलेले नाहीत, त्यामुळे ते कर्ज तुम्ही भरा, कर्जमाफी करा व नवीन शेतकऱ्याला कर्ज द्या. कारण खरीप हंगाम तोंडावर येऊन बसला आहे. जर शेतकऱ्याला पीक पेरणीसाठी व बियाण्यासाठी आज पैसा नाही, भयंकर कठीण परिस्थितीमध्ये शेतकरी अडकून बसलेला आहे आणि त्याला कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. एखादी योजना तुम्ही थांबवा, कुठलं अनुदान असलं तरी थांबवा, परंतु कर्जमाफी करा.
हा प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडातून आलेला प्रत्येक शब्द आहे. तर राज्य शासनानं आता निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीचा निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण आता सर्वांनाच आशा लागली आहे की निवडणुका आल्यात म्हणजे कर्जमाफी होणार आहे, कर्जमाफीबाबत निर्णय सरकार घेणार आहे आणि एकनाथरावजी शिंदे यांनी काम चालू आहे हा शब्दाचा अर्थ स्पष्टीकरण द्यावं आणि कर्जमाफीचा जर निर्णय तुम्हाला घ्यायचाच असेल तर निवडणुकीच्या अगोदर घ्या, तरच तुम्हाला आता मतं मिळणार आहेत. कारण शेतकरी आता पूर्णपणे बेधडून बावरून गेलेला आहे. त्या शेतकऱ्याला आता कर्जमाफी केल्याशिवाय शेतकरी तुम्हाला मतं देणार नाही आहे. त्यामुळं आपल्याला अपडेट ह्या व्हिडिओमधून इतकीच घ्यायची आहे की राज्य शासन कुठंतरी सकारात्मक होतं आहे या बाबीसाठी असं दिसू लागलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी होऊ शकते, कारण तो निर्णय त्यांना घ्यावाच लागणार आहे. कारण ग्रामीण भागाची जर मतं त्यांना घ्यायची असतील तर त्यांना निर्णय घ्यावा लागणार आहे आणि ह्यासाठी कुठंतरी पावलं राज्य शासनाकडून उचलली जात आहे याची चुणूक थोडी लागू लागलेली आहे. कारण आता सध्या बाकीचे विषय सर्वच मागं पडलेले आहेत, परंतु कर्जमाफीबाबत निर्णय होऊ शकतो अशी धारणा सध्या तरी तयार होऊ लागलेली आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर सरकार कुठेतरी कर्जमाफीबाबत निर्णय तरी घेऊ शकतं. अंमलबजावणीला चार दिवस उशीर जरी केलं तरी पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर निवडणुका जर जाहीर झाल्या तर त्याच्या अगोदर शासनाला कर्जमाफी निर्णय होऊ शकतो असं जाणकाराकडून मिळालेल्या माहितीनुसार माहिती आहे. त्यामुळं कर्जमाफीबाबत काही अपडेट तात्काळ येताच आपण आपल्या व्हिडिओवर तर देऊच, परंतु राज्य शासन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफीबाबत निर्णय घेऊ शकतं असे संकेत सध्या तरी वाटू लागलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि ती कर्जमाफी जूनमध्ये होईल अशी काही अफवा जरी पसरल्या असेल तर त्याच्यामध्ये काही का होईना तथ्य असू शकतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर राज्य शासन कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.